आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शेवकर. आज ॐ साईं पदयात्रा मण्डळ उरण पनवेल पेण विभागाच्या वतीनं काढण्यात आलेली सद्गुरू साईबाबांची पालखी आज केलवण्यावरून शिर्डीकडे प्रस्थान होत असताना या शिर्डीच्या रस्त्यावरती आपण बघितलं असेल की अनेक साई भक्त नेहमीच आपल्याला पाहायला मिळतात, परंतु आज या केलवणे गावातून निघणारी साईबाबांची दिंडी आणि या साईबाबाच्या पालखीला पहिला खांदा घालण्यासाठी प्रीतमदादा म्हात्रे अर्थात विरोधी पक्षनेते महानगरपालिका पनवेल आज इथंशी उपस्थित राहिलेले आहेत. या मंडळाच्या वतीनं काढण्यात आलेल्या पालखीचा यंदाचा हा सोळावा वर्ष असून या पालखीमध्ये पुरुष आणि महिला तसेच लहान मुलंसुद्धा असा सगळ्यांचा भरणा असतोय. या दिंडीमध्ये जवळजवळ किमान सातशे ते आठशे साई भक्त आपला पदयात्री म्हणून आपला नाव नोंदवत असतात आणि ही वारी करत असतात. लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहतात prabhavshali news.
आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शेवकर. मी आज केळवणे गावामध्ये आहे. आपण बघितलं तर सद्गुरू साईबाबांची पालखी ॐ साईं पदयात्रा मण्डळ उरण पनवेल पेण विभागाच्या वतीनं गेल्या सोळा वर्षे निघत असतोय. केळवणे ते शिर्डी जवळजवळ शेवटच्या क्षणापर्यंत सातशे ते आठशे पदयात्री या दिंडीमध्ये सहभागी होतात. आज हा सोळावा वर्ष असताना आपल्या या पालखीचा पहिला मान खांदेकरी म्हणून आपल्याला लाभले ते तरुण तडफदार असे साई भक्त ज्यांना म्हटलं जातं, कारण आपल्या सगळ्यांना माहिती असेल की नढाळ या ठिकाणी एक आपल्याला सर्वांना माहिती आहे पंच प- पंचायतन मंदिर म्हणून तिथे आहे आणि साईबाबांचे खूप असं सुंदर मंदिर आहे. ज्यावेळेला आपण बघितलं तर रायगडमध्ये असं मंदिर नाही बोललं तर ते वावगं ठरणार नाही. तेव्हा प्रीतमदादा पाटील, प्रीतमदादा म्हात्रे, पनवेल विरोधी पक्षनेता महानगरपालिका आपल्या आपल्याला लाभलेले, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. सर, मला सांगा, आज आपण या पालखीच्या खांद्यासाठी या मंडळाने तुमच्याकडे आज आग्रह केला आणि तुम्ही त्यांच्या म्हणजे विनंतीला मान देऊन इथं उभं राहील, काय सांगाल आपण?
नमस्कार. सर्वप्रथम मी साई पदयात्रा मण्डळ यांना मनापासून शुभेच्छा देतो, कारण आज आपण बघता इथे तरुणांचा जेवढा सहभाग आहे, कारण या तरुणांना आपल्या धार्मिक पिढीत नेणं हे फार गरजेचं आहे. कारण आजकाल पिढी कुठल्या बाजूला चालली हे आपण सगळे बघतोय, परंतु त्याच्यात ही लहान मुलं, त्याच्यात मध्यमवर्गीय, त्याच्यात ज्येष्ठ, त्या सगळ्यांचा सहभाग इथे मला दिसतोय. मी केळवणेकरांचं एकदा जोरदार टाळ्या वाजून कौतुक करतो, कारण ही एकी जी दाखवत आहे किंवा समाजामध्ये आपण काय मेसेज देणार, तर हा मेसेज या पालखीच्या निमित्तानं आपण घेऊ शकतो. याचं उत्तम उदाहरण इथे आहे. त्यामुळे मला वाटतं अनेक माझे तरुण सहकारी आहेत, अनेक महिला भगिनी आहेत, ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांनी मिळून ही पालखी, जसं सोळावं वर्ष तुम्ही म्हणताय, सोळावं वर्ष धोक्याचं जसं ते गाणं आहे, परंतु या धोक्यातूनच आपण पुढे आपण मार्ग शोधत असतो. हा मार्ग नक्कीच आपल्या साईचरणी आपण विलीन होऊन नक्कीच मार्ग मिळेल. आणि हा धोका कसला, तर माझ्या तरुणांना, जो बेरोजगार आज माझा तरुण आहे उरण माझ्या मतदारसंघातील, तर या तरुणांना हा धोका जाऊ दे की बाबा बेरोजगारी हा धोका जाऊ दे आणि त्यांना रोजगार चांगला मिळू दे, हीच एक एकमेव मी मागणी आज साईचरणी करेन. आणि येत्या पुढच्या काळात नक्कीच त्यांच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्नशील राहील, हे देखील तुमच्या पुढे मी सांगेन.
आज आपण बघितलं की प्रीतमदादांच्याकडनं एकच सांगण्यात आलं की सोळावा वर्ष आहे, तर सोळा वर्षामध्ये काय केलेलं आपण गाण्यामध्ये ऐकले गेले तो सोळा वर्ष धोक्याचं. पण हा धोक्याचा कोणासाठी असेल तर तरुणाईवर जो आलेला जो एक प्रकारचा घातच आहे की आज आपण बघितले की लाखो, आपण जर बघितलं लाखो तरुण बेरोजगारांना पीडित आहेत, तर त्यांना रोजगार कसा मिळावा होता. हा सोळावा वर्ष जो धोक्याचा नसून हा सोळावा वर्ष सुखाचा जाऊ दे आणि तरुणांना जास्तीत जास्त नोकऱ्या मिळण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेल, त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि साईचरणी त्यांनी सांगितलंय की हा मी शब्द माझा पूर्ण करणार आहे. आपण पाहिलं की आपल्याला जास्त ते
म्हणजे राजकारणावर न बोलता साईबाबांवरती बोलण्याचा त्यांनी प्रयत्न.